नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी सतराव्या हप्त्याबद्दल बरीचशी माहिती व व्हिडिओ आपण बघत आहोत. कोणी बोलतो की निवडणूकच्या आधी पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता मिळणार, कोणी बोलतो की निवडणूकनंतर पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता मिळणार. मित्रांनो, नेमकी खरी माहिती कोणती? तुम्ही मित्रांनो प्रत्येक वेळा बघत असाल तर पी एम किसान सन्मान निधीचा हा हप्ता चार महिन्यानंतर मिळत असतो, तर अगोदर कसा काय मिळणार? तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीच्या वेब वेब पेजवरती मी दाखवणार की कोणत्या महिन्यात येणार आहे पी एम किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता. त्याआधी मित्रांनो, जर आपण हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर आपल्या शेतकरी मित्राला व्हिडिओ बनवण्यासाठी सपोर्ट करा, म्हणजेच चॅनलला सबस्क्राईब करूनच ठेवा व बेल ऑन करा, म्हणजेच मी तुम्हाला अशीच नवनवीन माहिती देत राहील. तर चला मग या व्हिडिओमध्ये बघूया. यामध्ये आपण गुगलमध्ये येथे आल्यानंतर यामध्ये आपण पी एम किसान सतरावा हप्ता येथे सर्च करावे. येथे सर्च केल्यानंतर मित्रांनो येथे बघा, तुम्हाला येथे खाली दिलेलं आहे the seventeen installment of the Pradhan Mantri Kisan Yojana in expected to the release in June to July दोन हजार चोवीस, whereas no official announcement has been made yet regarding the exact date. One hours. मित्रांनो, येथे बघू शकता की तुम्ही जून ते जुलै या महिन्यामध्ये पी एम किसान सन्मान निधीचा येथे हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो बघा, ही खरी माहिती आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.